नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र म्हणजे काय किंवा शारदीय नवरात्रीमध्ये देवीच्या कोणत्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तर देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा होते आणि ती का केली जाते याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर वर्षातून येणारी दोन नवरात्र आहेत, एक म्हणजे शारदीय नवरात्र आणि दुसरं चैत्र नवरात्र. तर शारदीय नवरात्र हे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये अतिशय उत्साहामध्ये दुर्गा मातेचा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा होतो आणि एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजेच नवरात्रीचा समूह याचा शब्दशः अर्थ आहे, म्हणजेच नवरात्री आपण देवीची जागरण करतो किंवा आराधना करतो. प्रथम चैत्र महिन्यात आणि पुन्हा शारदीय म्हणजेच शारदीय नवरात्र. नवरात्र ही वेगवेगळ्या कारणासाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. चार हंगामी नवरात्री आहेत, त्यात व्यवहारात पावसाळ्यात शरद ऋतूतील शारदीय नवरात्र. हा सण हिंदू दिनदर्शिकेच्या अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा केला जातो, जो विशेषतः सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येतो. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा आणि देवीशी संबंधित सण मानला जातो. हा शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जातात. म्हणजे शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच आहे की हा जो उत्सव आहे शरद ऋतूच्या प्रारंभामध्ये येतो. भारतामध्ये सर्वत्र नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने किंवा कुळाचाराप्रमाणे हा सण साजरा होतो. तर काही ठिकाणी घटस्थापना होते, काही ठिकाणी मूर्ती स्थापना होते, तर काही ठिकाणी कलश स्थापना होते, तर काही ठिकाणी फक्त देवीच्या फोटोला किंवा मूर्तीला आपण दिवाबत्ती करतो. तर अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून या देवीपूर्वी अखंड असे नंदादीप प्रज्वलित केले जाते. तो दीप अहोरात्र नऊ दिवस नऊ रात्रा चालूच असतो. आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करून ती घटस्थापना किंवा आपण नवरात्र उत्सव साजरा करतो. आता आपण पाहूयात की नवरात्र उत्सव किंवा हे व्रत कसे केले जाते. हा सण नऊ दिवस आदिशक्तीची आराधना करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. पावसाळा बहुतेक संपलेला असतो आणि शेतातील पिके सुद्धा तयार झालेली असतात. तर तीच पिके आपण त्याच शेताच्या मातीमध्ये रुजवून बघण्याची प्रथा म्हणजेच घटस्थापना. एका पद्धतीने हा देवीशी संबंधित सण आहे, त्याच पद्धतीने हा शेतकरी किंवा मग बळीराजाच्या संबंधित सुद्धा सण आहे. तर अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. देवाऱ्यामध्ये अखंड नंदादीप प्रज्वलित होतो आणि दररोज झेंडूच्या किंवा मग विविध फुलांच्या माळा या देवीला घातल्या जातात. त्याच पद्धतीने देवीपुढे सप्तशती, दुर्गापाठ अशा देवी संबंधित पारायण केलं जातं किंवा मग ग्रंथ वाचले जातात. कोणतीही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसाची असते, पण तिथीचा जर क्षय झाला तर ती आठ दिवसाची येते किंवा जर वृद्धी झाली तर दहा दिवसाचे सुद्धा होते. चंपाषष्ठीचे हे व्रत फक्त सहा दिवसाचे असते. त्याच पद्धतीने नवरात्र हे नऊ किंवा काही वेळा दहा दिवसांचे सुद्धा येते. तर या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे असे महत्त्व आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित सण आहे. त्यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना म्हणजेच दुर्गा देवीने नऊ अवतारामध्ये महिषासुरासोबत अखंड नऊ रात्र आणि नऊ दिवस युद्ध केले होते, म्हणून आपण हा सण साजरा करतो. त्याच पद्धतीने नवदुर्गाला समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या वेगवेगळ्या स्वरूपाशी संबंधित आहे. आता आपण पाहूयात की देवी दुर्गा देवीचे कोणते नऊ स्वरूप आहेत ते आपण प्रत्येक वर्षी प्रत्येक रूपामध्ये देवीची पूजा अर्चा करतो. तर घटस्थापनेचा पहिला दिवस हा शैलपुत्रा देवींचा मानला जातो. प्रतिपदा म्हणजेच पहिला दिवस म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या स्वरूपाशी संबंधित आहे. या स्वरूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल किंवा नंदीवरती स्वार होत असल्याचे चित्र आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो.
या दिवसाचा रंग पिवळा आहे. ज्या पद्धतीने देवीची नऊ दिवस नऊ अवतारामध्ये पूजा केली जाते त्याच पद्धतीने नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाच्या साड्या देवीला परिधान केल्या जातात. तर देवीचा पहिला स्वरूप जे आहे ते शैलपुत्री आणि त्या दिवसाचा रंग पिवळा आहे, जो कृती आणि उत्साह दर्शवतो. ही शैलपुत्रा देवी सतीचा म्हणजेच भगवान शिवशंकराची पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पुनर्जन्म होतो, पुनर्जन्म मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा स्वरूपाची मा शैलपुत्री. नवरात्रातला दुसरा दिवस आहे तर तो म्हणजेच दुर्गा देवीचा दुसरा अवतार ब्रह्मचारिणी. द्वितीयेला म्हणजेच दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखीन एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या स्वरूपात पार्वती योगिनी बनलेली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायानी चालणारी आणि हातात जपमाळा किंवा कमंडलू धारण करणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. त्याच पद्धतीने ब्रह्मचारिणी देवीची साडी ही हिरव्या रंगाची आहे आणि या दिवशी हिरवा रंग परिधान केला जातो. हा रंग शांतता आणि समृद्धी दर्शविणारा आहे. केशरी रंग कधी कधी वापरला जातो जेणेकरून सर्वत्र मजबूत अशी ऊर्जा राहते. आता आपण पाहूयात दुर्गा देवीच्या तिसऱ्या स्वरूपातील पूजा म्हणजेच तृतीय दिवस. या दिवसाची देवी आहे चंद्रघंटा. चंद्रघंटाच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणून तिचे नाव चंद्रघंटा हे पाडण्यात आले. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे, म्हणूनच या चंद्रघंटा देवीला सुद्धा दुर्गा देवीचे किंवा पार्वती देवीचे स्वरूप मानले जाते. आणि या देवीचा रंग आहे राखाडी. हा तिसऱ्या दिवसाचा रंग किंवा जो एक चैतन्यशील रंग म्हणून सुद्धा वापरला जातो. दुर्गा देवीचं चौथ्या स्वरूपातील देवीचं नाव आहे कुष्मांडा. चतुर्थीला म्हणजे चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सृजनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा देवी ही पृथ्वी तलावरती वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच या दिवसाला केशरी रंग ही परिधान केले जातात.
या देवीला आठ हात असून ती वाघावरती बसलेली आहे असं दाखवलं जातं. तर अशा पद्धतीने कुष्मांडा देवीची पूजा ही चौथ्या दिवशी केली जाते. पाचवा दिवस आहे तो म्हणजे स्कंदमाता. दुर्गा देवीच्या पाचव्या स्वरूपाचे नाव हे स्कंदमाता. ही पंचमी देवी म्हणजेच पंचमीच्या दिवशी पूजली जाणारी देवी आहे. स्कंद किंवा कार्तिकेयची आई म्हणूनच स्कंदमाता. पांढरा रंग आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा तिचे मूल धोक्याचा सामना करते, ती एका भयंकर सिंहावरती स्वार होऊन चार हात असलेली आणि तिच्या बाळाला धरून दाखवलेली स्कंदमाता देवी आहे. तर जे काही लहान मुलं आहेत तर लहान मुलांचं रक्षण करणारी देवी म्हणूनच स्कंदमाता देवीला पूजलं जातं. हा दुर्गा मातेचा पाचवा अवतार आहे. आता आपण पाहूयात की दुर्गा मातेचा सहावा अवतार तो म्हणजेच कात्यायनी देवी. सहाव्या दिवशी कात्यायनी ऋषीच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचाच एक अवतार आहे आणि ती लाल रंगाने दर्शविलेली धैर्य दाखवते. योद्धा देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी ही एक देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक मानली जाते. या अवतारात कात्यायनी सिंहावरती स्वार होते आणि तिला चार हात आहेत. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे स्वरूप आहे. ती षष्टीला म्हणजे सहाव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी हा सण साजरा केला जातो आणि शारदीय दुर्गा पूजा सुरू होते. त्याच पद्धतीने सातवा दिवस या दिवशी पूजली जाणारी दुर्गा मातेचे स्वरूप जे आहे ते कालरात्री देवीचं. देवी दुर्गेचं सर्वात उग्र रूप मानले जाणारी ही देवी समजली जाते. कालरात्री ही सप्तमीला पूजली जाते. असे म्हणले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिक्कट त्वचा काढली होती. दिवसाचा रंग शाही निळा आहे. देवी लाल रंगाच्या पोशाखात आहे आणि वाघाच्या कातडीत दिसते आहे. तिच्या अग्निमय डोळ्यामध्ये खूप क्रोध भरलेला आहे आणि तिची त्वचा काळी पडलेली आहे. लाल रंग प्रार्थनेचे प्रयत्न किंवा मग चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवेल. ती सप्तमीला म्हणजेच सातव्या दिवशी पूजली जाते, म्हणूनच तिला कालरात्री हे नाव आहे. पूर्व भारतात या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजेचे बोधन देखील सुरू होते.
पुढील जो अवतार आहे तो दुर्गा मातेच्या आठव्या दिवशी महागौरी या स्वरूपामध्ये पूजा केली जाते. महागौरी ही बुद्धिमत्ता आणि शांततेचे प्रतीक आहे. जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. त्या दिवसाशी संबंधित रंग हा गुलाबी आहे आणि जो आपणा सर्वांना आशीर्वाद देतो. ती अष्टमी म्हणजेच आठव्या दिवशी पूजली जाणारी देवी आहे. पूर्व भारतात या दिवशी महाअष्टमी हा उत्सव साजरा होतो. त्याची सुरुवात पुष्पांजली, कुमारी पूजा किंवा सवाष्णी पूजा, कुंकुमार्जन इत्यादी कार्यक्रमांनी होते. ही एक अतिशय महत्वाची नवरात्रीमध्ये मानली जाणारी तिथी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासुर मर्दिनी स्वरूपाचा जन्मदिवस सुद्धा मानला जातो. नवरात्रीतील नववा दिवस म्हणजेच नवव्या अवताराचं नाव आहे सिद्धिदात्री. नवमी किंवा मग नवव्या दिवशी ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची पूजा करतात. कमळावरती बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत. देवीला चार हात आहेत आणि तिला महालक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. या दिवसाचा रंग आहे जांभळा, जो निसर्गाच्या सौंदर्याची प्रशंसा करतो. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी म्हणजेच माता पार्वती आहे. सिद्धिदात्रीला शिव आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणून सुद्धा ओळखले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू आणि ही देवी सिद्धिदात्री आहे, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर या नावाने सुद्धा या देवीला ओळखलं जातं. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या. भारताच्या बहुतेक भागांमध्ये आयुध पूजा नावाच्या विधीमध्ये साधने, शस्त्रे यांची पूजा या दिवशीच केली जाते. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या या शक्तीचे दैवीकरण होऊन या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले, ती म्हणजेच दुर्गा देवी. आणि शाक्त संप्रदायांनी लोकाला लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवी म्हणून संबोधले आहे. ती आदिमाया आहे, ती जगदंबा आहे म्हणून ओळखलं जातं. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीच्या सौम्य रूपाची नावे आहेत. तर दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीच्या उग्र रूपांची नावे आहेत. म्हणूनच देवीला प्रथम शैलपुत्री, द्वितीय तू ब्रह्मचारिणी, तृतीय तू चंद्रघंटेती, कुष्मांडिती चतुर्थकम, पंचमम स्कंदमातेती, षष्ठम कात्यायनी च, सप्तम कालरात्रीश, महागौरी अष्टम नवम तु सिद्धिदात्री प्रोक्ता नवदुर्गा प्रकृतितम उक्तानेति नमामि ब्रह्मणेव महात्मने अशी नऊ स्वरूपाची मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यात सांगितले आहे की शैलपुत्रा, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशा या रूपांची देवीची दुर्गा देवी किंवा मग अशा नऊ रूपांमध्ये उपासना केली जाते. तर ती प्रत्येक विभागानुसार वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या चालीरीतीनुसार केली जाते. म्हणूनच आपण ही नवरात्री किंवा महा घटस्थापनेचा उत्सव संपूर्ण भारतामध्ये किंवा संपूर्ण ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पण अतिशय उत्साहामध्ये साजरा करतो. तर ही संपूर्ण नवरात्रीची माहिती किंवा मग देवीच्या नऊ स्वरूपाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.